घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. कृपया माऊली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला शत्रू त्रास देत असेल, दुश्मन त्रास देत असेल, कोण त्रास देत असेल तर त्या माणसाला त्याचं तोंड बंद करणे, त्याच्यापासून त्रास बंद करणे ह्याच्यासाठी हे व्हिडिओ मी दाखवित आहे. तुम्हाला हे बघून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्ध्यात व्हिडिओ बघून काही उपाय करू नका. त्याचा काही दुष्परिणाम झाला, काही झाला तर कुणीही त्याला जबाबदार राहणार नाही. आधी बघून घ्या काय आहे. ही बघा, हिला नकटी म्हणतात, काही ठिकाणी कुत्री म्हणतात. अशी आपल्याला चार फळं घ्यायची आहेत. चार फळं घेऊन तुम्हाला चार उडदाचे दाणे, चार पाच उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि हे असे पाच सहा कापराचे वड्या घ्यायचे आहेत. तर काय करायचं, ही सगळं आपल्याला एका हाताच्या असं मुठीत धरायचं आहे. असं मुठीत धरल्यानंतर एक कालिका मंत्र बीज मंत्र जप करायचा आहे. ओम कालिके नम, ओम कालिके नम ही मंत्र जप करा, नाहीतर ओम क्लीम ही जप करा. ओम क्लीम ही जप जरी केला तरी चालतो. असा तुम्हाला ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम असा जप करून एक जप झाला की ह्या मुठीवर आपण जो म्हणजे हाताची मुठी धरले ह्याच्यावर अशी जोरात फूक मारायची आहे. फूक मारून एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा तुम्हाला असा जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर हे सगळं साहित्य एक असं ताट घेऊन ताटामध्ये जाळायचं आहे. जाळल्यानंतर कापूर घेऊन तुमच्या अंगाहून सात वेळा उतरून दक्षिण दिशेकडल्या रस्त्यावर फेकायचं आहे. <clears throat> जे तुम्हाला रस्ता असा बघायचा आहे, दक्षिण उत्तर दिशेला रस्ता राहावा जाणारा येणारा त्या दुश्मनाचा. अगं त्या रस्त्यावर त्या दिशेनं दक्षिण दिशेकडे फेकून द्यायचं आहे. आणि घरी येऊन तुम्हाला हात पाय तोंड स्वच्छ देऊन आपल्या आपल्या कामाला जायचं आहे. तुम्हाला ही क्रिया करायची कवा ही सांगतो. ही करायची तुम्हाला आमुष्याला. आमुष्याला दिवसा बाराला करा किंवा रात्रीच्या बाराला करा. असं जर का तुम्ही पाच वेळा उपाय करताय तर तुम्हाला गुप्त शत्रू आणि तुम्हाला शत्रू माहीत नसल्याला पण ती शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुमची माफी मागून पण जाईल. एवढा ही कारगर आणि रामबाण उपाय आहे शत्रूसाठी. गुप्त शत्रू असू द्या, तुमचा शत्रू असू द्या, वैरी असू द्या, तर तुम्हाला फक्त हे जे तीन वस्तू वापरायच्या आहेत. कोणत्या? ही ही वनस्पती आणि उडीद, एक उडीद पाच सहा घेऊन कापूर घेऊन ह्या मंत्राचा जप करून जाळून, जर रस्ता असलाच तर त्या रस्त्याला टाकून, रस्ता जर तसा नसला तर तुमचे जिथं तुम्ही जप जिथं जाळले त्या तिथून उठून दक्षिण दिशेला फेकून द्यायचं डाव्या हातानं आणि परत तिकडं बघायचं नाही, परत माघारी वळून बघायचं नाही. घरी येताना घरी यायचं, हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आणि तुम्ही तुमच्या कामाला जाऊ शकता. ही व्हिडिओ अशा प्रकारे आहे. वैद्योच्या जाणकार माणसाच्या सल्ल्यानंच करायचं आहे आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, त्या चॅनलवर जाऊन तुम्हाला वनस्पतीची ओळख, वनस्पतीची माहिती, आरोग्याविषयी सगळी माहिती दिलेली आहे. त्या चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा. रामकृष्ण हरी माऊली.